मा जिजाऊ यांच्या प्रेरणेने शिवाजी महाराजांनी समाजात हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याचे मूलमंत्राचे रोपण केले. समाजातील अतिशय सामान्य व्यक्ती आणि 18 पगड जातीत एकत्र करून त्यामधील पुरुषत्व जागृत केले. मुघलासारख्या बलाढ्य शत्रूचा नित्यात केला. शिवरायांनी अन्यायाविरुद्ध संघर्ष करण्याची शिकवण दिलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती सर्वत्र उत्साहात साजरी केली जात आहे. शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी रायगड किल्ल्यावर स्वतःचा राज्याभिषेक करून अखंड हिंदुस्थानसोबत युरोपातील राजसत्तांना अवलंबित केले. हा शिवराज्याभिषेक सोहळा राज्यभरात विविध कार्यक्रमांनी साजरा करत मोठ्या उत्साहाने शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. सर्वांना सोबत घेऊन चालण्याचा, एकतेचा विचार येत्या पिढीला करण्याचा निर्धार या जयंती निमित्त करूया. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातील सर्व जाती धर्माच्या नागरिकांमध्ये गुलामगिरीच्या विरुद्ध झुंजण्याचा विचार त्या काळातल्या शिवरायांनी पेरला होता. परकीय सत्तेसमोर सार्वभौमत्व स्वराज्याची स्थापना करत रयतेला आपले वाटावं असे राज्य स्वराज्य स्थापन शिवरायांनी केले. याची प्रेरणा राज्य शासन घेऊन काम करीत आहे व जयंतीनिमित्त मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत शिवजन्मस्थानी पारंपरिक देशातील महिलांनी शिवरायांची महती सांगणारा पाळणा गायला. राष्ट्रगीत तसेच गर्जा महाराष्ट्र हे राज्यगीत याची धून पोलीस बँड पथकाने वाजवून सलामी दिली. त्यानंतर पोलीस पथकाने बंदुकीच्या 3 फैरी झाडून छत्रपती शिवरायांना मानवंदना दिली. यावेळी जिल्हा परिषद शाळा मुथळणे येथील लहान विद्यार्थ्यांच्या बालपथकाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातील प्रसंग सुंदर पद्धतीने सादर केले. यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी बाल शिवाजी व जिजाऊंच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची पालखी वाहिली. कार्यक्रमास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, खासदार अमोल कोल्हे, आमदार अतुल बेनके, माजी खासदार तथा म्हाडाच्या पुणे गृहनिर्माण मंडळाचे अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील, माजी आमदार शरद सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते.